जय जिजाऊ बांधवांनो, आपण आंतरवाली सराटीमध्ये आहोत. आंतरवाली सराटीतल्या अनेक घडामोडी आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम आपण करतोय आणि सध्या या ठिकाणी मराठा बांधव अनेक पोहोचलेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधूया. कुठून आले, गाव कुठलं आणि जिल्हा कुठला हेही जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव सांगायचं आहे.
मी सचिन गुरुदेव नखाते, तालुका किल्ले धारूर, माझं गाव हसनाबाद. मी या गावामधून आलो आहे. मुळात आंतरवली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी आम्ही आमच्या गावकरी आलो होतो आम्ही. पण मुळामध्ये आम्हाला आत्तापर्यंतही एक मुद्दा समजलेला नाही आहे की जे माणूस सर्वसामान्य माणसांच्या हक्कासाठी लढतो आणि दुसऱ्यांना देण्याची दानत बघतो आणि काही लोक असे आहेत की ते यांना देऊ नका म्हणून उपोषणाला बसले. आम्हाला आत्तापर्यंत कळालं नाही मराठा समाजानं असं काय पाप केलं की ते लोक आमच्या विरोधामध्ये उपोषणाला बसले की यांना देऊ नका आणि दिलेलं आम्हाला वापस करून द्या. काय गुन्हा केला हो मराठा समाजानं? असं काय गुन्हा केला की तुम्ही आमच्या ताटामधलं दिलेलं सुद्धा तुम्ही वापस मागताय? असं काय मराठा समाजानं काय गुन्हा केला? अहो, जो माणूस रात्रंदिवस म्हणजे उपोषणाला बसून मराठा समाजाच्या हितासाठी आणि त्यांच्या म्हणजे भांडतोय आणि तुम्ही वापस मागताय का हो? काय म्हणजे कशामुळं? वाघमारी असते, हाके असते. उपोषण करून उपोषण करून तुम्ही आमचे ताटात वाढलेलं म्हणजे तुम्ही वापस मागताय. अहो, तुम्ही तुमच्या जातीसाठी लढा ना. आमचा आमचा देव माणूस जसा आमच्या जातीसाठी लढतोय ना, तसं तुम्ही तुमच्या जातीची मागणी करा ना. पण दुसऱ्याच्या ताटात टाकलेलं तुम्ही वापस मागताय, हे कोणची पद्धत आहे? हे कोणचं हे कोणचं हे चाललंय? आंतरवली सराटीच्या वेशीवरती तुम्ही येऊन उपोषणाला बसताय. काय तर मराठा समाजाला दिलेलं वापस घ्या. आम्ही कधी म्हटलोत का तुम्हाला दिलं आणि ते वापस घ्या म्हणून? आम्ही नाही ना मागितलं. मग आम्हाला दिलेलं आमच्या ताटातलं तुम्ही कशाला मागता? तुम्ही तुमच्या जातीच्या, तुम्ही तुमच्या हिताच्या गोष्टी मागा ना. तुमचं मागणं कशामधून आहे? एस टीमधून आहे. धनगर समाजाला आरक्षण एस टीमधून पाहिजे. मग तुम्ही ती मागणी सरकाराकडे करा, त्या मागणीसाठी बसा. मराठा समाजाला दिलंय ते वापस घ्या म्हणून तुम्ही उपोषणाला बसताय.
देशामधले तुम्ही पहिले दोन व्यक्ती असता मराठा समाजाला दिलंय आणि ते वापस घ्या म्हणून मागणारे.
बरं, याच प्रश्नाशी निगडीत मी एक म्हणजे तुम्ही जे बोलताय त्याच विषयावरशी निगडीत एक प्रश्न विचारतो की मराठा समाजानं इतर समाजाला ज्यावेळेस आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस कधीच द्वेष केला नाही ना.
हो. अहो सर, आम्ही आत्ताच नाही, गेली साडेतीनशे वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांपासून आम्ही कोणाला काय दिलं तर आम्ही कधी कोणाला देऊच नका असं म्हणलोच नाही ना. अण्णासाहेब अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली आणि त्यांचा मुलगा त्यांचा मुलगा मराठा समाजाच्या बाजूने उभा राहण्यापेक्षा तो विरोधात उभा राहतो. ही शोकांतिका आहे हो. मराठा समाजाच्या हितासाठी हे समाज, हे जे पुढारी आहेत या पुढाऱ्यांनी उभं राहायला पाहिजे होतं, पण तेही पुढारी राजाभाऊ राऊत सारखे म्हणजे ह्याच्यासारखे लोक म्हणजे आमच्या विरोधात उभं राहायला लागले. ही शोकांतिका वाटायला लागली. असं काय मराठा समाजानं पाप केलंय? तुम्हाला मोठं केलंय ना मराठा समाजानं. तुम्हाला दहा दहा वर्षे, पंधरा पंधरा वर्षे तुम्हाला पदावरती ठेवलंय आणि पदावरती ठेवून सुद्धा जर तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात बोलत असता तर तुम्हाला येणारा काळ माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आम्ही मराठा समाज आहोत, आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. तुम्ही जरी दहा टक्केमध्ये जरी मोठे असलात लोक, पण आम्ही सर्वसामान्य मराठा समाज हा येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये.